नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या योजनेसाठी जे काही लाभार्थी असतील किंवा जे काही महिला पात्र ठरल्या असेल त्यांची यादी जाहीर करण्यात आली. आता ही यादी इथे तुम्हाला समोर दिसते. तर ही यादी आहेत धुळे महानगरपालिकेची. ही यादी तुम्हाला दिसते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी. तर अशा प्रकारे यादी जाहीर करण्यात आली आहे. वॉर्डनुसार यादी जाहीर करण्यात आली आहे. इथे डाउनलोडचं ऑप्शन, यामध्ये त्या वॉर्डमधील ज्या काही पात्र महिला आहेत त्या सर्व इथे तिथं तुम्हाला ऑप्शन मिळेल. आता दुसऱ्याही महानगरपालिकेचं मी बघितलं, पण त्यांची अजून यादी जाहीर करण्यात आलेली नाही आहे. ही धुळे महानगरपालिकेची इथं बघा तुम्हाला दिसते. मी बाकी पुण्याचं पण बघितलं, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, तर त्यांची दिसत नाही आहे. इथेच समजा आपण धुळेचं जर चेक केलं तरी बघा इथेच ऑप्शन येते, धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असं तुम्ही सर्चमध्ये टाकलं, मोबाईलवरूनही तुम्ही सर्च करू शकता मोबाईल क्रोममधून. त्यानंतर इथे हे ऑप्शन येते धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, ही पहिलीच वेबसाईट येते. तर यानंतर इथे एक नंबरलाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी हे ऑप्शन येते, म्हणजे ही लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे असं ऑप्शन येत आहे. आणि इथे तुम्ही क्लिक करून ती यादी बघू शकतात. धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या एक नंबरचा जो काही पर्याय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, यावरती क्लिक करून तुम्ही ते बघू शकतात. आता आपण दुसरंही बघितले ते म्हणजे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, तर त्यांचं इथे बघा आलेलं नाही आहे, त्यांनी अजून यादी जाहीर केली नाही आहे. BMCचंही बघितलं आपण, मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन, तर त्यांचंही अजून नाही आहेत. त्यानंतर नाशिक महानगरपालिकेचंही बघितलं, त्यांची यादी अजून लागलेली नाही आहे. नागपूरचंही बघितलं आपण, त्यांची यादी अजून दिसत नाही आहे, म्हणजे ते अजून रिव्ह्यू करतायत. पण धुळे महानगरपालिकेचं मात्र रिव्ह्यू करून झालेलं आहे, त्यांनी यादी जाहीर केलेली आहे. आता ही यादी कशी बघायची, तर तुम्ही समजा मी इथे सांगितलं की या पद्धतीने गुगल क्रोममध्ये तुम्हाला सर्च करायचं जर तुम्ही धुळ्याचे असाल तर, किंवा जेव्हा तुमच्या जिल्ह्याची यादी लागेल तर तेव्हा तुमच्या जे काही म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये तुम्ही येताय त्याची यादी लागल्यानंतर त्या वेबसाईटवरती जाऊन इथे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशी वेबसाईट ओपन होणार आहे. आता मी अगोदरच ओपन करून ठेवली कारण यासाठी मला खूप वेळ लागला, खूप लोड आहे जादा, त्यामुळे वेबसाईट लोड होण्यासाठी खूप वेळ लागतोय. ठीक आहे, तर तुम्ही अशा प्रकारे ही वेबसाईट किंवा ही पेज तुमच्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्यानंतर इथे तुमचा वॉर्ड सिलेक्ट करायचा आहे, जो काय वॉर्ड असेल, आणि ती फाईल इथे डाउनलोड करायची. एक PDF file आहे, ती इथे डाउनलोड करायची. आता मी ही फाईल अगोदर डाउनलोड केली, यावरती क्लिक करून एक नंबरची, तर इथे अशा प्रकारे ती फाईल ओपन होते.
ठीक आहे, हिला तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपवरती इथे क्लिक करून, हे बघा इथे ऑप्शन दिसतंय, इथे क्लिक करून तुम्ही डाउनलोडही करू शकता. डाउनलोडचं ऑप्शन आहे तिथे, तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड होईल ती. आता ज्यांनी मोबाईलवरून फॉर्म भरला आहे तर त्यांना त्यांच्या मोबाईलवरती पण दिसणार आहेत. सध्या अनेकांच्या मोबाईलवरती इन रिव्ह्यू असं ऑप्शन येत असेल, याचा अर्थ ते रिव्ह्यूमध्ये आहेत. त्यानंतर तिथे अप्रुव्हल केला किंवा रिजेक्ट अशा प्रकारचंही ऑप्शन पुढे दिसेल. आणि जर अप्रुव्हल असेल किंवा लाभार्थी म्हणून तुम्ही पात्र झाला असेल तर अशा प्रकारे एक यादी पण जाहीर करण्यात येते. तर यादी इथे मी ही हाईड केलेली आहे. त्याचं रिझन असं आहे की धुळे महानगरपालिकेकडून एक खूप मोठी चूक झाली. आता ती का त्यांनी असं चूक केली मला समजेना, कारण त्यांनी काय केलंय, इथे महिलेचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे त्या महिलेचा ओरिजिनल जो काय ॲड्रेस आहे, पत्ता आहे, तो इथे टाकलेला आहे. त्यानंतर तिचा पर्सनल प्रायव्हेट जो काही फोन नंबर असेल मोबाईल वरून किंवा इतर ठिकाणून फॉर्म भरताना त्यांनी तो नंबर दिलेला होता, तो पण इथे जाहीर केला आहे त्यांनी. तर ते ही पर्सनल इन्फॉर्मेशन आहे त्या महिलेची, ती अशा प्रकारे जाहीर करायला नको होती, पण त्यांनी केलेली आहे. तर मला वाटतं ही खूप मोठी चूक आहे. बरं हेच नाही, त्यांचा आधार नंबरसुद्धा जाहीर केला आहे, त्यांची जन्मतारीख, आधार नंबर, म्हणजे एवढी इन्फॉर्मेशन जर हॅकर्स वगैरे त्यांना मिळाली तर कोणत्याही महिलेचं ते बँक अकाउंट सहज रिकामं करतील. म्हणजे खूप मोठी चूक आहे. तर असं नको होतं करायला. खूप सर्वच्या सर्व इन्फॉर्मेशन त्यांनी ऑनलाईन टाकली. बरं बँकेचा अकाउंट नंबरसुद्धा ऑनलाईन टाकलेले आहे. कमाल आहे, एवढी सगळी इन्फॉर्मेशन आणि ते बँकेचं नाव जे काही फॉर्ममध्ये भरलं ते सर्व इथे टाकलेलं आहे, जे मला वाटतं खूप मोठी चूक आहे. ही चूक त्यांनी सुधारायला हवी. खूप मोठी चूक आहे, हे नको होतं करायला त्यांनी. म्हणजे कोणत्याही महिलेची अशी प्रायव्हेट इन्फॉर्मेशन अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन टाकताय तर खूप मोठी चूक आहे. आता आपण व्हिडिओ बनवतोय तरी हे हाईड केले, कारण कुठल्याही महिलेच्या प्रायव्हसीचं उल्लंघन होऊ नये किंवा तिची प्रायव्हसी, तिची जी प्रायव्हेट इन्फॉर्मेशन आहे ती इतरांपर्यंत जाऊ नये, त्याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून आपण हाईड करतो या सर्व गोष्टी. पण धुळे महानगरपालिकेने हे जगजाहीर करून टाकलं एकदम, जगात कुणी बघू शकतं, म्हणजे डायरेक्टली नाव, पत्ता, मोबाईल नंबर तो पण पर्सनल येते, कारण प्रत्येक काही अनेकांनी मोबाईलवरून फॉर्म भरले ना, मग त्यांच्या स्वतःच्या नंबरवरूनच भरले, OTP वगैरे आलेले त्यावरती. पर्सनल फोन नंबर, जन्मतारीख, स्त्री आहे, महिला, ते त्यांचं ते जे काही असेल पिनकोडचा ॲड्रेस संपूर्ण तो आहे. त्यानंतर लग्नापूर्वीचं त्यांचं नाव काय होतं ते सुद्धा सगळं जाहीर आहे, विवाहित आहे की अविवाहित ते पण इथे दिसतंय. बँक कोणती आहे, बँकेचा IFSC code, बापरे, म्हणजे हे पण जाहीर केलंय, IFSC code सुद्धा इथे दिसतोय. त्यानंतर बँक खाते क्रमांक इथे दिसतोय. खूप मोठी चूक आहे, खूप विनंती आहे धुळे महानगरपालिकेला ही चूक सुधारावी, अशा प्रकारे जाहीर करू नये. तुम्ही फक्त लाभार्थी महिलांचे नावं जाहीर केले तरी खूप आहे, किंवा ते कोणत्या जिल्ह्याचे आहेत, तालुक्याचे आहेत, इत्यादी एवढंच जाहीर करायला हवं. हे नको आहे. तुम्ही हे जे जाहीर केलं आहे बाकीचं सगळं मोबाईल क्रमांक वगैरे, तर विनंती आहे धुळे महानगरपालिकेला, हे तुम्ही मागे घ्या. हे अशा प्रकारे तुम्ही जाहीर नका करू. प्रायव्हसीचं उल्लंघन होतं खूप मोठं, म्हणजे कोणी याचा दुरुपयोग करून त्या महिलांचे बँक अकाउंट पूर्णपणे रिकामे करू शकतो. एवढा खूप मोठा हे आजकालचा तुम्हाला तर माहितीच आहे, AIचा लोक म्हणजे AI टेक्नॉलॉजीचा कसा दुरुपयोगसुद्धा करतायत लोक. तर एखाद्याने ठरवलं या महिलांचे सर्व बँक अकाउंट वगैरे पैसे काढून घ्यायचे तर काढता येतील, सर्व इन्फॉर्मेशन येतं. कुणी जर हा डेटा सेव्ह केला तर प्रॉब्लेम होईल. त्यामुळे मी ही सर्व इन्फॉर्मेशन हाईड केली आहे. पण अशा प्रकारे एक PDF file तुमच्यासमोर ओपन होईल, त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही तुम्ही ते बघून घ्या. इथे सर्व नावं वगैरे दिलेली आहेत, ठीक आहे, वॉर्डनुसार नावं आहेत. मला वाटतं खूप घाईघाईमध्ये धुळे महानगरपालिकेने ही यादी जाहीर केली असावी, कारण इतरांची अजून आलेली नाही, पण त्यांची लगेच आली पण आहेत. म्हणजे घाईघाईमध्ये जाहीर केली, पण मग त्यामध्ये ही प्रायव्हसीचं त्यांनी उल्लंघन केलं आहे, प्रायव्हेट इन्फॉर्मेशन त्यांची जाहीर केली, ते करणं चुकीचं आहे, नको होतं करायला. तर मित्रांनो, तुम्ही जर धुळे महानगरपालिका एरियामध्ये राहत असाल तर तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर इतरांचे आपल्याला बघता येणार आहे, तर ते कशा प्रकारे, तर त्यांची यादी जाहीर झाल्यानंतर मी एक व्हिडिओ पुन्हा बनवेल आणि तुम्हाला ते दाखवून देईल. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची यादी तुम्ही बघू शकता, किंवा ज्यांनी मोबाईलवरून फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या मोबाईलवरती सुद्धा अपडेट येणार आहेत. तर मोबाईलमध्ये सध्या इन रिव्ह्यू दाखवत असेल तर अप्रूव्ह किंवा रिजेक्ट वगैरे झाल्यानंतर ते तुम्हाला समजेल. आणि डिसअप्रूव्ह जर मेसेज आला तिथे तर याचा अर्थ तुम्हाला पुन्हा फॉर्म एडिट करून सबमिट करायचा आहे, तर तुम्हाला तो चान्स दिला जाईल. तर या व्यतिरिक्त तुमचे अजून काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करू शकतात. त्यासोबतच आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलद्वारे तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आणि यासोबतच जर तुम्हाला काही डॉक्युमेंट या संदर्भात हवे असतील तर आमच्या टेलिग्राम चॅनलवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण किंवा इतर योजनांविषयी जे काही डॉक्युमेंट आहेत ते आम्ही अपलोड केलेले आहेत टेलिग्रामवरती, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकतात. आणि ही जी काही लिंक आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, तर याची लिंकसुद्धा आम्ही टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड करू आमच्या, त्याची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.